मित्रांनो, आपण आहो आता सध्या पुण्यामधल्या कर्वेनगर मधील त्रिमूर्ती जिम मध्ये. बघू शकता आपण, हे घामाने भिजलेले देह उद्याच्या सुवर्ण काळाचे साक्षीदार आहेत. हे मोठे मोठे बिल्डर आमचे सगळे.
हे मोठे
हे आहेत त्रिमूर्ती जिमचे ट्रेनर निलेश सर आणि सध्या या बॉडी बिल्डरला हे ट्रेन करत आहेत.
आन बान शान.
बघू शकता आपण कसा बायसेप ताणून घेतोय जोर जोरात. वड.
ताणून मारले, बघू शकता.
बघू शकता, संग्राम सर आमचे शोल्डरवर आज भर दिलेला आहे त्यांनी आणि स्वतः गोपाल भाऊ त्यांना सपोर्टिंगला थांबलेले आहेत. इकडे आमचे सगळे प्लेटा लावलेले आहेत. हा इकडं बार असतात आणि इकडं सगळे वर्कआउटचे फोटो लावलेले आहेत. कधी काय मारायचं लोक इकडं बघून अभ्यास करतात आमचे. इकडं बजरंगबलीची मूर्ती आहे. बघा, एवढी मोठी जिम अख्ख्या कर्वेनगर मध्ये कुठं बघायला भेटणार नाही तुम्हाला. इथं एक डंबेलचा सेट आहे आमचा लोखंडाचा. इथं एक डंबेलचा सेट आहे आणि इकडे स्टीलचा सेट आहे. ज्याला जो लागन तसा तो घेत राहतो आणि व्यायाम करतो. इकडे आमचा वॉर्मअप रूम आहे. लोक इकडे कपडे बदलत्यात, जोर डिप्स, बैठका असं सगळं मारत्यात. आमचा संजू भाऊ जिम करून चाललेला आहे घरी. आमचा गणेश डिप्स मारतोय. बघा त्याचा त्याचा दंड किती मोठा आहे बघा तुम्ही. <laughs>
ब्लॉक कुठे पडणार आहे?
इकडं बघू शकता, इकडं bicep, tricep, shoulder, single bar, double bar सगळा बार आहे. इकडं बॅकची मशीन आहे. इकडं चेस्टच्या दोन मशीन आहे, बेंच प्रेस. हा लेगचा एरिया आहे. इकडं बघू शकता तुम्ही, इथं लोक झोपून लेग मारतात. इकडे एक लेगची मशीन आहे, लेग प्रेस. हा झोपून लेग प्रेस. तो हॅक स्क्वॉट कोपऱ्यामध्ये. जिम मध्ये आरशेच आरशेच आमच्या. हे बघा, इकडे एक आरसा. समोरचा सगळा परिसर आरशाने भरलेला आहे. हे बघा, फक्त त्रिमूर्ती जिम कर्वेनगर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ए असं झोपून कुणाला जमणार नाही बरं का.